zari jamani तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अडाकोली 613 लोकसंख्या, अडेगाव 3790, अहेरअल्ली 573, अंबेजारी 254, अंबेजारी बुद्रुक 208, अंबेजारी खुर्द 297, अर्धावन 801, बैलामपूर 469, बालापूर 677, भेंडाला 1016, भीमनाला 478, बिरसपेठ 344, बोपापूर 798, बोरगाव 362, बोटोनी 355, चालबर्डी 564, चिकालडोह 387, चिंचघाट 507, दाभा 636, दभाडी 836, दरा 601, दरारा 171, देमाडदेवी 516, धानोरा 1435, दिग्रस 728, डोंगरगाव 932, डोरली 139, दुर्भा 1156, गणेशपूर बुद्रुक 511, गणेशपूर खुर्द 183, गवारा 1339, हिरापूर 857, हिवारा बर्फा 975, जमानी 1302, जुनोनी 725, जुनोनी 6, कमलपूर 178, कामलवेली 1091, करेगाव 1226, कटाली बोरगाव 377, खडकडोह 723, खडकी 881, खापरी 457, खरबर्डा 373, खटेरा 841, कोडापक हिंदी 639, कोसारा 1199, कुंडी 532, लेंडोरी 10, लिंगाटी 1089, मार्डपूर 336, माजरा 248, मांडवा 605, मांडवी 1301, मांगली 1805, मंगुर्ला बुद्रुक 464, मंगुर्ला खुर्द 370, मार्की बुद्रुक 1574, मार्की खुर्द 387, माथार्जुन 2783, मुच्छी 143, मुडाटी 263, मुकाटबन 6785, मूलगव्हाण 686, निमानी 652, निंबादेवी 480, पाचपोहर 594, पालगाव 262, पंढारवणी 599, पांढरकवडा 1006, पारडी 453, परफोडी 172, पाटण 3933, पवनार 386, पिंपारड 424, पिंपरवाडी 505, पिवारडोल 875, रायपूर 170, राजनी 622, राजूर 488, रामपूर 221, रुईकोट 196, साटपल्ली 1193, सावली 86, शेकापूर 229, शिबाला 1329, शिरोडा 240, सिंदीवडोना 1172, सुरडापूर 921, सुर्ला 1348, सुसारी 553, टाकली 753, टेंभी 477, उमरी 408, वळवणा 965, वलसा 345, वाठोली 796, वेडाळ 597, एडालापूर 300, येडाशी 756, येवटी 241, येसापूर 148, जामकोला 807, जरी 1535. मित्रांनो, जरी जमानी तालुक्यातील एकूण 104 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही जरी जमानीमधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.